भगवंताचे चरण धुतल्यानंतर केवटाने भगवंताची पूजा केली, आरती ओवाळली आणि आता विनंती केली, प्रभू फुलहार अर्पण केला भगवंताच्या गळ्यामध्ये आणि वनमाला घातली. प्रभू रामचंद्र भगवान की जय. आता केवटाने विनंती केल्यावरून भगवान प्रभू रामचंद्र, सीता माता, लक्ष्मण दादा हे नावेमध्ये बसण्याकरता निघाले. बसवा नावे, नावेमध्ये चौघचे चौघ नावेमध्ये बसण्याकरता जात आहेत.
हां.
रामानं राम इकडनं, सीता इकडनं,
पुढची घ्या चढायला.
सीता इकडनं व्यवस्थित.
सरकार सरकार आहे बरोबर आहे.
थांबजा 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 जरा.
सरकार ना.
प्रभू रामचंद्राचं गुणगान करीत करीत आता केवट राम लक्ष्मण जानकी या तिघांना घेऊन पहिल्या तीराला निघाले. राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम.
राम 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 सीता राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम राम.
आणखी येईल नाव इकडे जरा सरका तुम्ही, नाव येणार आहे इकडे, परत नाव येणार आहे. नाही का? केवटाने देवाचं चिंतन करीत करीत हे गिरे राम नामाचं चिंतन सुरू आहे आणि केवट गंग या गंगेच्या पहिल्या तीराला देवाला घेऊन गेला. आता क्रिया अशीच आहेत ना महाराज, काय या तीरावरून त्या तीरावर पोहोचवावं, पण.